हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत donuts. हे नाव ऐकताच लहानांच्याच नाही तर मोठ्यांच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटतं. पण आज हे donuts आपण मैद्यापासून नाही तर गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत आणि तेही यीस्टचा वापर न करता. चला तर मग donuts बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. Doughnut बनवण्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये एक चाळण ठेवली आहे. त्यामध्ये 1 कप म्हणजेच 180 ग्रॅम एवढे गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप म्हणजे 60 ग्रॅम एवढी पिठी साखर घालायची, 1 चमचा बेकिंग पावडर घालायची. आपण हे donuts without yeast बनवत आहोत म्हणून इथे मी पाव चमचा बेकिंग सोडाही ॲड करत आहे. आता हे सर्व साहित्य चाळून घ्यायचं आहे. आपले सर्व साहित्य चाळून झालेले आहेत. आता यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घालत आहे. यामुळे डोनट्सच्या चवीमध्ये वाढ होते. त्यानंतर 3 चमचे एवढे दही घालायचं आहे. त्यानंतर डोनट्सना फ्लेवरसाठी मी 1 चमचा वेलची पावडर घालत आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही मेल्टेड बटर किंवा तेलही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्स करायचं. अगोदर हातानेच मिक्स करायचं, त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालताना इथे थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. मी इथे साधारण 5 ते 6 चमचे एवढं पाणी घातलेलं आहे. पाण्याऐवजी आपण दुधाचाही वापर करू शकतो. यामुळे डोनटच्या चवीमध्ये वाढ होते. पीठ मळताना जास्त घट्टही मळायचं नाही किंवा एकदम पातळही मळायचं नाही. चांगलं मळून झाल्यानंतर आपण या मळलेल्या पिठाला 30 मिनिटं म्हणजे अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. यामुळे हे पीठ चांगलं फुलून येतं. अर्धा तास झालेला आहे. आपण आता पीठ उघडून बघूया. हे पहा, दही टाकल्यामुळे इडलीच्या बॅटरसारखं पीठ फर्मट झालेलं आहे. आता हे पीठ आपण हलक्या हाताने पुन्हा मळून घेऊ. त्यानंतर त्यांचे donuts बनवायला घेऊ. आता या पिठातून एक गोळा घेऊन त्याचा गोल करून घ्यायचं आणि पोलपाटावर थोडंसं पीठ पसरून त्यावर हा गोळा ठेवून द्यायचा आणि त्याची जाडसर पोळी लाटायची.
जास्त दाब न देता आपल्याला हलक्या हलक्या हातानेच पोळी लाटायची आहे. वरून थोडं थोडं सुकं पीठही आपल्याला इथे पसरवायचं आहे. आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण donuts कट करायला घेऊ. त्यासाठी मी इथे एक अशी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचा doughnut बनवायचा असेल तेवढ्या साईजची वाटी घ्यायची आणि अशा प्रकारे वाटी ठेवून त्याला कट करायचं. जर आपल्याला दुसऱ्या आकाराचे donuts बनवायचे असतील तर आपण त्यांना हव्या त्या शेपमध्ये कापू शकतो. राहिलेले पीठ आपण काढून टाकायचे आणि पुन्हा वापरायचं. आता यांच्या मधोमध होल करायचा आहे. त्यासाठी मी इथे एक नोझल घेतलेला आहे आणि असे होल करून घेतले आहे. नोझलऐवजी आपण इथे बॉटलचे झाकणही वापरू शकतो. सर्व donuts इथे कट करून झालेले आहेत. हे बघा, असे donuts बनवून झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण बाकीचेही donuts करून घेऊ. आपले सर्व donuts तयार करून झालेले आहेत. आता यावर एक स्वच्छ धुतलेला कपडा ठेवायचा आहे आणि त्यांना 1 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरवरच आपल्याला हे donuts ठेवायचे आहेत. 1 तास झालेला आहे. आता आपण हे donuts फ्राय करायला घेऊ. कढईमध्ये मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम असायला नाही पाहिजे. जर तेल गरम असेल तर आपण donuts तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच वरून ब्राऊन होतात आणि आतून कच्चे राहतात. मी इथे एक doughnut याच्यामध्ये सोडलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि donuts फ्राय करायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवल्यामुळे आपल्या तेलाचे टेम्परेचरही कमी राहते व donuts वरून करपत नाहीत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हलक्या हाताने हे donuts फ्राय करायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त फुलले आहेत donuts. मस्त गोल्डन ब्राऊन कलरचेही झालेले आहेत. आता या डोनट्सना आपण बाहेर काढायचं आहे. हा बघा किती छान बनला आहे. आता याच प्रकारे आपण बाकीचेही donuts फ्राय करायला घेऊ. जसं आपण या ठिकाणी गव्हाच्या पिठाचे donuts बनवलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही इथे मैदाचा वापर करून हे donuts बनवू शकता. आपले सर्व donuts इथे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण यांना डेकोरेट करून घेऊ. त्यासाठी मी इथे 100 ग्रॅम एवढं मोरडे कंपनीचं डार्क चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे. याला आपण डबल बॉयलर पद्धतीने मेल्ट करून घेणार आहोत.
त्यासाठी इथे मी एका गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी घालून त्यावर एक चाळण ठेवायची आणि त्यावर हे चॉकलेटचे भांडे ठेवायचे आणि चमच्याने हलवत राहून चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं. चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचं आणि चॉकलेट बाजूला काढायचं. आता donuts डेकोरेट करण्यासाठी मगाशी फ्राय केलेले donuts घेऊया. त्यातील एक donuts घेऊन मेल्ट केलेल्या चॉकलेटमध्ये डीप करायचं आणि जे एक्स्ट्रा चॉकलेट आहे ते थोडा वेळ असंच ठेवून खाली पाडून द्यायचं. इथे तुम्ही व्हाईट चॉकलेट देखील वापरू शकता. हे पहा किती शायनी donuts तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फक्त डोनट्सची खालची बाजूच आपल्याला चॉकलेटमध्ये डीप करायची आहे. याच पद्धतीने बाकीचेही donuts आपण चॉकलेटमध्ये डीप करून घेणार आहोत. आपले सर्व donuts चॉकलेटमध्ये डीप करून झालेले आहेत. आता वरून यावर स्प्रिंकल्सने गार्निशिंग करायची आहे. याऐवजी आपण इथे शुगर बॉल्स किंवा ड्रायफ्रूट्सही वापरू शकतो. तुम्ही देखील तुमच्या आवडीचे शेप्स बनवून donuts बनवू शकता. गार्निशिंगही करून झालेली आहे. हे पहा, आपले गरमागरम donuts तयार आहेत. तुम्हीही बनवा आणि सगळ्यांना खाऊ घाला. लहान मुलं तर आवडीने खातील. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.